नमस्कार मंडळी, कसे आहात? हसताय ना? हसायलाच पाहिजे. आजही मी तुमच्यासाठी एक काहीतरी घेऊन आलेले आहे. काय नाही हो, परवा गेलेलो ना जुडिओमध्ये शॉपिंगला, मग मस्त मी कपडे खरेदी केलेले आहेत. चला म्हटलं तुमच्याशी शेअर करावं. आमचे सगळे तुम्हीच ना हो <laughs> व्हिडिओ बघणारे माझे ताई दादा. चला म्हटलं तुमच्याशी शेअर करावं. मस्त ही पर्सची पिशवी होती बघा, त्याला गिफ्ट दिल्या मिळालेली आहे आपले कशाला संक्रांतीला वाण म्हणून गिफ्ट मिळालेले आहे. हे बघू शकता. आता ह्याच्यामध्ये जादू जुडिओची शॉपिंग दाखवते. जुडिओ तरी एक टी शर्ट धुवून टाकला, ते सहाशे रुपयाचा होता, निळा आहे, धुवून टाकला. तो मुलासाठी आणलेला होता. हा टॉप आहे मस्तपैकी, छान आहे, छान कलर खूप छान आवडला. हे बघू शकता. जुडिओ कसं दाखवायचं, हा उलट दाखवलं तर सरळ दिसतंय जुडिओ. आणि हा आहे तीनशे नव्याण्णव म्हणजे चारशे रुपयाचा आहे. छान आहे का, कसा आहे हा टॉप घेतलाय. एकदम खूप मऊ छान कपडा आणि छान कपडे असतात, महाग असतात पण छान असतात, क्वालिटी कंपनीचे असतात. त्यामुळे मी अशी का बसली वाकडीत वाकडी, <laughs> तुमच्याकडे बघले ते इकडं तोंड करून बसली, काय खरं नाही माझं. हा हा टॉप आहे मस्त, बघू शकता टॉप हा. आणि आणखीन एक टॉप आणलेला आहे, मला नाही मुलीसाठी आणलेत, मला दोन टॉप घेतलेले आहेतच त्या अगोदरच. हा बघा, हा आहे, हा एक टॉप आणलाय, छान आहे. अशा बाह्या ते जीन्स वरती घालाय छान आहे. याची किंमत बघू शकताय सहाशे नव्याण्णव, सहाशे नव्याण्णव म्हणजे सातशे रुपये, सातशे रुपयेच आहे. <laughs> काळ काळ छान आहे मस्त. हा एक टॉप आणलेला आहे. आणि हे आणि दोन बूट जोड पण आणलेले आहेत, ते कसे दाखवायचे. मला एक आणला आणलेला आहे आणि मुलीला एक आणलेला आहे. बूट पण आणले दोन, हे बघू शकता.
हे एक आहे, मस्त आहे. ते घालतात ना त्याला, टी शर्टच्या वरून ते घालतात, तसलं आहे. असं असं आहे. म्हणजे मिनी स्वेटर म्हटलं तरी चालेल, पण स्टायलिश स्वेटर आहे. स्टाईल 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 रहना, स्टाईल में रहना आहे. गाणं आठव पण ना. <laughs> तरी हा आहे सातशे नव्याण्णव, सातशे नव्याण्णव म्हणजे आठशे रुपये. हे बघा, एवढं एवढंसं आहे, आठशे रुपये. म्हणून ते म्हटलं मी, कपडे महाग असतात पण छान असतात. आणि अजून एक आहे. आता आहे हा, ह्याच्या आतून घालायचा ती आहे टी शर्ट. असं आकडू मध्येच आहे, आकडू आहे आकडू. मैं हूँ खलनायक, नायक नहीं खलनायक हूँ मैं. मैं नहीं बाबा, मैं अच्छी. हा असा आहे टी शर्ट, मस्त. हे असं हे आतून टी शर्ट घालायचं आणि वरून हे शो म्हणून घालायचं असं. आणि छान होतं, छान दिसतं, म्हणजे मस्त दिसतं. आणि हे ज्युडिओ हा आहे एकशे नव्याण्णवचा टी शर्ट, एकशे नव्याण्णव. असे केलेले आहे शॉपिंग. हा एक टी शर्ट, हे असं एक, हे हे ब्लॅक एक आणि हा हा टॉप एक आणि दोन बूट जोड आणलेले आहेत. आणि अजून एक टी शर्ट आणलेला आहे मुलाचा, तो धुवून टाकलाय. मग अशी अशी जुडिओतून शॉपिंग केलेली आहे. कशी वाटली तुम्हाला? आवडले का? हा टॉप छान आहे, म्हणजे कापड मस्त आहे ह्याचं, मस्त आहे, छान दिसतं, छान. बघू शकता, उलट टाकलंय सगळं, उलट चाललंय माझं. मस्त आणि एकदम मऊ कापड आहे, छान आहे. तुम्हीही जावा ज्युडिओ मधून खरेदी करा. कपडे महाग असतात पण छान असतात. चला, इसी बात पे धन्यवाद. आता आवरायची कामं घरातली. <laughs> कशी वाटली शॉपिंग? तुम्हीही करता का ज्युडिओ मधून खरेदी? करा, जवळच आहे आमच्या इथून. गेलो, शॉपिंग करून आलो. चला, धन्यवाद. ऐ.